आम्ही भोर उप उपविभागामधील सासवड या एस डी पी एच्या ऑफिसमध्ये बसून पुणे ग्रामीण जिल्ह्याची तपासणी करीत आहे. अ, या कार्यक्रमाअंतर्गत अ, या भागातील म्हणजे सासवड, पुरंदर, जेजुरी येथील नागरिकांना आणि पोलीस पाटलांना भेटणे, त्यांचे जे काही तक्रारी असतील किंवा अडचणी असतील ते आमच्यापर्यंत त्यांचं भेट घेऊन निराकरण करता येईल असा प्रयत्न करणे, या भागातील पोलिसिंग आणि पोलीस उपक्रम सामान्य जनतेपर्यंत कशा रीतीने पोहोचत आहेत, पोलिसांच्या सेवा कशा आहेत याची पडताळणी करणे आणि काही अडचणी असतील तर त्या दूर करणे हा उद्देश या तपासणीमागे आणि भेटीमागे होता. नागरिकांची मदत व सुसंवाद अशा प्रकारे हा कार्यक्रम आम्ही घेत असतो. त्यामुळे आम्हाला स्थानिक स्तरावर पोलिसिंग कसं चालू आहे हे सुद्धा कळतं. या भोर अ, विभागातील पोलिसिंगमध्ये सध्या आम्हाला जाणवतं आहे की काही प्रमाणात आपला तपास किंवा आमचं डिटेक्शन आणखी आम्ही वाढवू शकतो. कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती या भागामध्ये चांगली आहे. विशेषतः गंभीर गुन्हे जे आहेत अ, यामध्ये घट झालेली आहे. मालमत्तेविषयक गुन्ह्यांमध्ये अ, मालमत्ता हस्तगत करण्याचं प्रमाण आम्हाला मात्र वाढवायचं आहे. त्यासाठी तपास अधिकाऱ्यांच्या कार्याला चालना देण्यात येईल. त्यानंतर अ, अपघात, कारण रस्ते मोठे होत आहेत आणि वाहनांचा वेग वाढत आहे, अपघातांना आळा घालणे. त्यानंतर वाहनांच्या चोऱ्या काही प्रमाणात वाढलेल्या आहेत, तर त्या वाहनांच्या चोऱ्यांना कसा आळा घालता येईल, त्याच्यावर प्रतिबंधक उपाय कसे करता येतील, हा एक आम्ही इथे बसून आढावा घेतला आणि त्याच्यावर उपाययोजना पुढील काळात करण्यात करण्यात येणार आहे. त्यानंतर शासनाचा जो सात सूत्री कार्यक्रम आहे त्यामध्ये आमच्या पोलीस विभागाची कामगिरी आणखी चांगली कशी करता येईल, नागरिकांपर्यंत आमच्या सेवा चांगल्या प्रकारे पोहोचवणे, अ, माहिती हक्क कायदा, लोकसेवा हमी कायदा याची अंमलबजावणी करणे, त्यानंतर आमचे कार्यालय, पोलीस स्टेशन आणि सगळे कार्यालय हे स्वच्छ ठेवणे, अ, तिथे नागरिकांना बसण्याची व्यवस्था करणे, काही सुविधा देणे, हा त्या अंतर्गत आणखी एक उपक्रम आहे. आणि गुन्ह्यांचा तपास, डिटेक्शन आणि डिस्पोजल या अंतर्गत आणखी गुणात्मक वाढ करणे, सगळ्या जिल्ह्यांमध्ये कार्यक्रम राबविण्यात येत येत आहेत. तर या सगळ्या बाबींचा आम्ही आढावा घेऊ आणि त्याच्यावर आणखी सुधारणा करण्यासाठी पुढील काळात उपाययोजना करण्यात येणार आहे.